अकोला जिल्ह्यातील भाजपच्या मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारानं शिवीगाळ केल्याचा आरोप पिंपळे यांनी केलेला आहे. कत्तलीसाठी प्राण्यांना नेणाऱ्या वाहनाची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परस्पर पैसे घेऊन वाहने सोडून दिल्याचं भाजप आमदार पिंपळे यांचं म्हणणं आहे. दरम्यान पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑडिओ क्लिपद्वारे ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे.
काळ्या ताडपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये खळखळ आवाज येत होता. हा अकोल्याहून बार्शीटाकळी जिकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता आणि आम्हाला संशय आला की याच्यावर जनावर आहे, म्हणून मी ठाणेदाराला फोन केला की असा असा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बार्शीटाकळीला पकडा आणि चेक करा. कोणी तुम्हाला माहिती नाही, आपला हरीश वाघने दिली. त्यांनी डायरेक्ट हरीश वाघला खराब शिव्या दिला. त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे.
दरम्यान आमदार Amol Mitkari यांनीही हरीश पिंपळे यांची पाठराखण केली आहे. आपण पाहूयात.
गोवंश तस्करीच्या संदर्भात त्यांच्या मतदारसंघातल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना कळवल्यानंतर एखादा पोलीस पदावर असलेला शिपाई म्हणा किंवा निरीक्षक म्हणा, हा जर दारू पिऊन अर्वाच्य भाषेत लोकप्रतिनिधीसोबत बोलत असेल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे एखाद्या लोकप्रतिनिधीची बदनामी करणे, त्यांना तशा धमक्या देणे, मुजोरी करणे, माजोरडेपणा करणे हा कुठल्याही अधिकाऱ्याचा माज महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही.